आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. महामानव, क्रांतिसूर्य, मूकनायक अशा अनेक नावांनी आपण त्यांना ओळखतो. बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन म्हणजे एक प्रेरणादायी प्रवास होताच, पण त्यातून त्यांनी जगाला पटवून दिलेलं पुस्तक आणि वाचनाचं महत्त्व हे सगळ्यात जास्त उल्लेखनीय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच वाचन व्यासंगाविषयी जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुस्तक प्रेम आणि त्यांचा वाचन वेड सर्वश्रुत आहे. तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी विकत घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक विकत घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल तर पुस्तक कसं जगायचं हे शिकवेल, असं बाबासाहेब सांगायचे. वाचाल तर वाचाल हा त्यांनी दिलेला संदेश आजही प्रत्येकासाठी खूप मार्गदर्शक ठरतो. पुस्तकं माणसाला योग्य दिशा दाखवतात आणि त्या दिशेने चालून माणूस आपलं ध्येय साध्य करतोच हे बाबासाहेबांनी त्यांच्या जगण्यातून दाखवून दिलं. बाबासाहेबांना लहानपणापासूनच पुस्तक वाचण्याची खूप आवड होती. त्यांचे वडील रामजी आंबेडकर यांनी त्यांना त्यांची वाचनाची आवड जोपासायला खूप मदत केली. लहानपणापासूनच बाबासाहेबांना हवं ते पुस्तक त्यांच्या वडिलांनी आणून दिलं. वेळप्रसंगी पैसे नसतानाही बाबासाहेबांच्या वडिलांनी त्यांच्या वाचनात किंवा शिक्षणात खंड पडू दिला नाही. त्यावेळी शिक्षणापासून कोसो दूर असणाऱ्या समाजात बाबासाहेबांचं हे पुस्तक प्रेम आणि त्यांच्या वडिलांनी त्यासाठी घेतलेली मेहनत हे क्रांतिकारकच होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाचन वेडाविषयी आणि त्यांच्या पुस्तक प्रेमाविषयी अनेक किस्से प्रचलित आहेत. वाचन करत असताना ते तहान भूक विसरून सलग बारा बारा तास सुद्धा वाचन करायचे. ते इंग्लंडमध्ये शिकत असताना ग्रंथालयातील ग्रंथपालासोबत घडलेला किस्सा आपल्यापैकी अनेकांना ठाऊकच असेल. परदेशात शिकत असताना त्यांच्याकडे पुस्तक विकत घेण्यासाठी पैसे नव्हते, म्हणून ते तिथल्या ग्रंथालयात जाऊन पुस्तक घेऊन ते वाचायचे आणि तिथेच अभ्यास करत बसायचे. ग्रंथालय बंद होईपर्यंत ते ग्रंथालयात बसून अभ्यास करायचे. वाचता वाचता जर त्यांना भूक लागली तर त्यांच्या जवळ असलेला पावाचा तुकडा ते खायचे. एकदा ग्रंथालयातील ग्रंथपालाने त्यांना वाचन करता करता पाव खाताना पाहिलं. तो त्यांच्यावर चिडला. या ग्रंथालयात काहीही खायला सक्त मनाई आहे, तुम्ही हा नियम मोडलाय म्हणून तुम्हाला शिक्षा मिळेल, असं तो ग्रंथपाल बाबासाहेबांना म्हणाला. त्यावर बाबासाहेब त्या ग्रंथपालाला म्हणाले, तुम्ही मला कुठलीही शिक्षा द्या, मी ती मान्य करेन, पण फक्त या ग्रंथालयात येण्यापासून माझ्यावर बंदी घालू नका. मी रोज बारा तास इथे काहीही न खाता वाचन करायला तयार आहे, पण हे ग्रंथालय माझ्यासाठी बंद करू नका. बाबासाहेबांचं पुस्तक प्रेम पाहून तो ग्रंथपालही थक्क झाला. पोटाच्या भुकेपेक्षा बाबासाहेब आंबेडकर यांना ज्ञानाची भूक महत्वाची होती हे या घटनेतून दिसून येतं. त्यांच्या या पुस्तकावरच्या अपार प्रेमाचं दर्शन घडवणारा दुसरा एक प्रसंग असा की एकदा परदेशातून त्यांनी एका बोटीतून त्यांची पुस्तकं पाठवली होती, पण दुर्दैवाने ती बोट बुडाली आणि त्या पुस्तकांचं नुकसान झालं. जेव्हा बाबासाहेबांना हे समजलं तेव्हा पुस्तकांच्या विरहात ते दोन दिवस रडले होते. त्यांचं त्यांच्या पुस्तकांवर परकोटीचं प्रेम होतं. त्यांनी त्यांच्या पुस्तकाविषयी एका ठिकाणी म्हटलंय सुद्धा की लोकांनी माझी अवहेलना केली, पण या पुस्तकांनी मला ज्ञान दिलं, म्हणून मी पुस्तकांच्या बाबतीत इतका जागरूक आहे. एवढंच नाही तर त्यांच्यासाठी त्यांची पुस्तकं किती महत्वाची होती हे सांगताना त्यांनी म्हटलंय, माझ्या घरावर जप्ती आली आणि माझ्या सर्व वस्तू नेल्या तरी मी शांत बसेन, पण माझ्या पुस्तकांना कोणीही हात लावलेला मी सहन करणार नाही.
स्वतःला राहण्यासाठी घर बांधणारे अनेक जण असतात, पण आपल्या पुस्तकांसाठी घर बांधणारे बाबासाहेब आंबेडकर एकमेवच. दादरच्या Hindu कॉलनीमध्ये त्यांनी राजगृह बांधलं. पुस्तकांसाठी बांधलं गेलेलं हे त्या काळातलं बहुधा पहिलं आणि एकमेव घर असावं. राजगृहाच्या खालच्या मजल्यावर माणसं राहायची आणि वरचा मजला हा पूर्णपणे पुस्तकांसाठी राखीव होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुस्तकासाठी बांधलेल्या घराविषयी म्हणजेच राजगृहाविषयी आचार्य अत्रे यांनी एका नियतकालिकात लिहिलंय, आंबेडकर हे घरात नाही तर ग्रंथालयात राहतात. पुस्तकांच्या गराड्यात राहणारा डॉक्टर आंबेडकरांसारखा पुस्तक वेडा माणूस आपल्याला देशात शोधून सापडणार नाही. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांइतकेच वाचन आणि शिक्षण सुद्धा माणसासाठी महत्वाचे आहे, हा संदेश बाबासाहेबांनी दिला. अशा या पुस्तकप्रेमी महामानवाला महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला फॉलो करा.